नमस्कार. आम्ही आम्ही सारे सवंगडी अंतर्गत बोलके प्रशिक्षण राबवित आहोत. बोलक्या प्रशिक्षणामधून मुलांमध्ये होणारा बदल, मुलांमध्ये जी काही भीती असते ही भीती नाहीशी होणार. मुलगा 100 असो, 1000 असो, 500 असो, लोकांच्या समोर चांगल्या प्रकारे संवाद साधणार, चांगल्या प्रकारे भाषण देणार. मुलाला जर एखाद्या गोष्टीबद्दल निर्णय घ्यायचा असेल तो निर्णय पटकन घेणार. अभ्यास करण्याची पद्धती त्याला समजणार. सोप्या पद्धतीनं अभ्यास कसा करायचा ते त्याला समजणार. मोठं न बोलता थोडक्या शब्दामध्ये आपलं अर्थपूर्ण मत त्याला मांडता येणार. आणि अनेक प्रकारचे त्याच्यामध्ये गुण असतात, सुप्त गुण असतात. सुप्त गुणांचा विकास होत नाही, तर या बोलक्या प्रशिक्षणामधून सुप्त गुणांचा विकास होणार आणि अशा प्रकारचा अनेक प्रकारचा बदल त्यामध्ये निर्माण होणार आणि आपला विद्यार्थी हा बोलका होणार. त्याला कुठंही सांगितलं की इथं या विषयावर या लोकांना समजून सांगायचं आहे, तो पटकन हा विषय सोप्या पद्धतीने समजून सांगणार. आणि त्याचा आय कॉन्टॅक्ट जो असतो, आय कॉन्टॅक्ट हा एका व्यक्तीकडे न राहता अनेक प्रकारच्या व्यक्तीकडे असणार. म्हणजे तो अनेक प्रकारची व्यक्ती आहे, त्याच्यासमोर अनेक प्रकारचे लोक बसलेले आहे, सगळ्यासमोर पाहून तो सगळ्या लोकांना आकर्षित करणार. अशा प्रकारचा बदल हा बोलक्या प्रशिक्षणामधून त्या विद्यार्थ्यामध्ये आपल्याला दिसून येणार. धन्यवाद.